मुक्या प्राण्यांना समजलं मात्र माणसास का नाही? एका वाघिणीने शिकवली पर्यटकांना अद्दल. असं काय घडलं आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, हा प्रकार चंद्रपूर येथील ताडोबा वाघ प्रकल्पातील आहे. येथे लाखो पर्यटक वाघाचे दर्शन घेण्यासाठी येत असतात. येथे येणारे पर्यटक हे येताना प्लॅस्टिकची पाण्याची बॉटल किंवा कागद किंवा खाऊन झालेले प्लॅस्टिक आवरण हे उघड्यावर टाकत असतात. त्यांचा त्रास हा जंगलातील वन्य प्राण्यांना होत असतो हे पर्यटकांना चांगलंच माहीत असतं. तरी ते सर्रास प्लॅस्टिक वापरत असतात आणि कुठेही फेकून देत असतात. येथे मात्र ताडोबा प्रकल्पातील वाघिणीने मात्र अशाच पर्यटकांना विचार करायला भाग लावला आहे. मित्रांनो, तुम्ही या viral व्हिडिओमध्ये पाहू शकताय, एक प्लॅस्टिकची पाण्याची बॉटल ही जांभूळडोह सिमेंट बंधाऱ्यात कोणीतरी फेकून दिली होती. तिथे हे वाघीण आले आणि तिने ती बॉटल त्या पाण्यातून बाहेर काढली आहे व ऐटीत निघून गेलेली आहे. जणू तिने आपल्या घरातील कचरा साफ केलाय. त्या वाघिणीने एक प्रकारे लोकांना एक संदेशच दिलेला आहे. आम्हा मुक्या प्राण्यांना कळलं, तुम्हा माणसांना कधी कळणार? असा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि Sassports चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.